अलंकापुरी पुण्यभूमी पवित्र, तिथे नांदतो ज्ञानराजा सुपात्र. तया आठविता महापुण्यराशी, नमस्कार माझा श्री सद्गुरु ज्ञानेश्वरासी. रामकृष्ण हरी. महाराज, आपला अध्याय आठवा चालू आहे, ब्रह्माक्षर निर्देश योग. ब्रह्म अक्षर, ब्रह्म हे नश्वर नाही, हे चिरंतर आहे, हे अमर आहे. हे समजावण्याचा अर्जु अर्जुनाला भगवंत प्रयत्न करतायत. मागच्या प्रवचनामध्ये आपण बघितलं, चंड वातेहीन मोडे ते गगनची की पुढे, वाचूनी जरी होईल मेहुडे तरी उरेल कैसे. चक्रीवादळाच्या झंझावातापुढे फक्त आकाशच टिकून राहतं. चक्रीवादळामध्ये मोठमोठी झाडं, या सृष्टीमध्ये असणारी मोठमोठी घरं, अनेक गोष्टी जे या जमिनीला धरून आहेत त्या उन्मळून उपटून फेकून दिल्या जातात. इतका त्या चक्रीवादळाचा वेग असतो. त्याच्यामध्ये अनेक गोष्टी ज्या कधी आकाशात जाऊ शकत नाहीत अशा आकाशात गोल गोल भिरकावल्या जातात. चक्रीवादळामध्ये एक वेगळी ताकद आहे की त्या ताकदीपुढे निर्माण केलेली सृष्टी ही बेचिराख होऊन जाते. सगळं नेस्तनाबूत करण्याची ताकद या चक्रीवादळामध्ये. असं चक्रीवादळ कितीही मोठं असलं तरी गगनाला एक तसूभरही हलवू शकत नाही, कारण गगन आकाश ही केवळ कल्पना आहे. वस्तुरूपी स्थिती या आकाश नावाच्या गोष्टीची अस्तित्वातच नाही. वाचूनही जरी होईल मेहुडे तरी उरेल कैसे. त्या चक्रीवादळापुढे समजा ढग आले तर ढग या इकडून त्या तिकडे घेऊन जाण्याची ताकद त्या चक्रीवादळात आहे. ते त्या चक्रीवादळापुढे थांबू शकणार नाहीत. कोणासारखे? तर आकाशासारखे. ते ढग थांबणार नाहीत, त्यांना चक्रीवादळापुढे थांबता येणार नाही, एवढी चक्रीवादळाची ताकद आहे. इकडचे ढग तिकडे करून टाकले जातात. बऱ्याच वेळेला वातावरणामध्ये चक्रीवादळानंतर बदल होतो. जिथे पाऊस न ते नसेल तिथे पाऊस पडतो, ज्या ठिकाणी थंडी नसेल तिथे थंडी येते, जिथे थंडी असेल ते नगू निघून जाते आणि अचानक गरम वाटायला लागतं. हे त्या चक्रीवादळाचं स्वरूप आहे. अचानक सृष्टीमध्ये बदल करून टाकणं हे चक्रीवादळाच्या त्या ताकदीचं एक रूपक आहे. विध्वंसक रूपक म्हणून चक्रीवादळाकडे जर बघितलं तर गगन आकाश हे तसूभरही हलत नाही, तो भगवंत आहे. चक्रीवादळ हे राक्षसी स्वरूप जर पकडलं तर गगन हे भगवंत स्वरूप आहे. हे चक्रीवादळ या आकाशाचं काहीही वाकडं करू शकत नाही. चक्रीवादळाला स्वतःची एक ताकद जरी असली तरी ती आकाशापुढे अगदी ब्रह्मांडापुढे अगदी एवढीशी आहे की ती त्या पृथ्वीतल्या काही ठराविक भागापुरती मर्यादित आहे. संपूर्ण ब्रह्मांड हलवण्याचं किंवा ग्रह तारे या सगळ्यांची रचना बदलण्याचं काम काही चक्रीवादळ करू शकत नाही, कारण रोजच्या रोज सूर्याभोवती ती पृथ्वी फिरणं, ग्रह फिरणं, त्यांची जी परियोजना आहे ती परियोजना भगवंतांनी निर्मित केलेली असल्यामुळे चक्रीवादळ त्याला काही करू शकत नाही, त्याच्यात कुठलाही बदल होत नाही. म्हणून आकाश हे परब्रह्म स्वरूप बघितलेलं आहे आणि चक्रीवादळ हे राक्षसी प्रवृत्तीतलं एक रूपक बघितलेलं आहे, जे या पृथ्वीवरच्या सृष्टीतल्या वाईट गोष्टींचं एक उदाहरण म्हणता येईल, एक चित्र म्हणता येईल, राक्षसी वृत्तीचं समर्पक उदाहरण म्हणता येईल. काय महाराज या सगळ्या ओव्यांमधून माऊलींना भगवंताला काय सांगण्याचा प्रयत्न आहे अर्जुनाला? संजय सगळं ऐकतोय, धृतराष्ट्राला सांगतोय, धृतराष्ट्र एरझाऱ्या मारतोय. वास्तविक पाहता ही जी गोष्ट आहे ही धृतराष्ट्राला जर समजली किंवा त्यावेळेला धृतराष्ट्राला जर ती त्यांनी समजून घेता आली असती तर हे युद्ध त्या वेळेलाच थांबलं असतं. भगवंत स्वरूप असणाऱ्या या आकाशापुढे चक्रीवादळाचं काही चालत नाही. त्याचप्रमाणे ज्यावेळेला प्रत्यक्ष भगवंत समोर आहेत, कृष्णाच्या पारड्यामध्ये ज्यावेळेला एखादी गोष्ट आलेली आहे, कृष्णाच्या पारड्यामध्ये अर्जुन आलेला आहे, पांडव आलेले आहेत, आता त्या पांडवांचा, त्या अर्जुनाचा आपल्याला बिमोड करता येणार नाही, ते नष्ट होणं शक्य नाही. हे जर धृतराष्ट्राला त्यावेळेला समजलं असतं, त्याचा ब्रह्माक्षर निर्देश योग समजून घेतला असता तर त्यांनी युद्ध नाकारलं असतं.
ऐसे हे पद दुर्लभ आणि अगाध, जयाची थडिये वेद चुंबकळे ठेले. एक ब्रह्मचर्याचं या संपूर्ण इंद्रियांवरती प्रभुत्व मिळवल्यानंतर एक ब्रह्मचर्याचं एक ठाम पद मिळतं, गगनासारखं संयमाचं एक पद मिळतं. ते पद दुर्लभ आणि अगाध आहे. माऊलींचं म्हणणं आहे, गेल्या प्रवचनात आपण बघितलं. दुर्लभ याचा अर्थ ते मिळणं अशक्य कोटीतली गोष्ट आहे. त्याच्यासाठी खूप सायास करावे लागणार आहे. ते पद प्राप्त होण्यासाठी या देहातून अपरिमित भगवंताची सेवा करण्याची गरज आहे. महाराज, तुम्ही जर कधी पंढरपूरला गेलात तर अनेक अनेक भक्तगण तुम्हाला तिथे अनेक मठांमध्ये जवळपास अठ्ठावीसशे अठ्ठावीसशेच्या वर तिथे मठ आहेत आणि या मठांमध्ये दर महिन्यातल्या एकादशीला अनेक भाविक तिथे येत असतात. नित्य नियमाप्रमाणे त्यांचं भजन, कीर्तन, काकडा, नामस्मरण हे वर्षानुवर्ष चालू असतं. प्रत्येकजण त्यातला ज्ञानी आहे का? प्रत्येकाला ज्ञानेश्वरी समजली आहे का? प्रत्येकाला त्यातला हरिपाठ माहिती आहे का? अर्थबोध आहे का? तर नाही. अनेकांना अर्थबोध निश्चित नाही, पण अनेकांना भक्तीचा मार्ग निश्चित माहिती आहे. त्यांच्या डोक्यामध्ये प्रश्नच नाही आहेत. भगवंत स्वरूपाबद्दल त्यांच्या डोक्यात प्रश्नच नाही आहेत. त्या समोरच्या मूर्तीमध्ये पांडुरंग आहे आणि हा पांडुरंग मला या ठिकाणी कीर्तन प्रवचन करण्यासाठी बोलवतोय, इथपर्यंतच त्यांचं पारमार्थिक चिंतनाचं स्वरूप आहे. हे वाचायचं आहे, भजन करायचं आहे, काकडा म्हणायचा आहे. मग त्यांच्या वयानुसार अनेक लोक चांगल्या शहरातल्या ठिकाणी विविध आजारांनी ग्रस्त असलेली माणसं, आजारपण घेऊन उराशी घेऊन झोपणारी माणसं, बौद्धिकदृष्ट्या, शारीरिकदृष्ट्या, मानसिकदृष्ट्या खचलेली माणसं ही ज्यावेळेला आपण शहरामध्ये अनेक ठिकाणी गेल्यावर बघतो, त्यावेळेला आपण ज्यावेळेला या लोकांकडे बघतो त्यांना व्याधी नाहीत का? त्या व्याधींच्यावरती मात करून ते तिथे येत असतात.
त्या सगळ्या व्याधी त्यांच्या शरीराला जरी आल्या तरी त्यांच्या भक्तीची ताकद इथे आहे की या भक्तीच्या ताकदीला त्या देहातल्या असलेल्या व्याधींना डोकं वर काढता येत नाही. मागचं प्रवचन जर तुम्ही नीट ऐकलं असेल, नीट त्याचा जर लक्षपूर्वक विचार जर तुम्ही मांडला असेल, तुम्हाला समजला असेल, तर तुम्हाला असं कळून येईल की भगवंत अर्जुनाला ती एक स्थिती स्वतः निर्माण करण्यासाठी उद्युक्त करतायत. तुझ्या मनाची, तुझ्या देहाची, तुझ्या पंचेंद्रियाची अशी एक स्थिती आणायची आहे की ज्या स्थितीला कुठलंही वादळ, या सृष्टीत निर्माण होणारं कोणतंही वादळ, पंचेंद्रियाच्या उपभोगाचं कोणतंही वादळ, मनाच्या अस्थिरतेचं कोणतंही वादळ कोणत्याही परिस्थितीत ते पद हलवणार नाही. ती ब्रह्मस्थिती म्हणजे ब्रह्माक्षर, अक्षर, ब्रह्म आणि अक्षर. अक्षर म्हणजे ज्याचा नाश होत नाही अशी ब्रह्मस्थिती म्हणजे ब्रह्माक्षर निर्देश योग. अशी स्थिती तू प्राप्त कर हे सांगणं म्हणजे तुम्हाला शब्दाचा आता अर्थ लागला असेल. ब्रह्माक्षर निर्देश जे अक्षर आहे, चिरंजीव आहे, असं ब्रह्म, अशी स्थिती याचा निर्देश करणारा हा योग आहे, हे सांगणारा योग आहे. तुम्ही या स्थितीमध्ये जाऊन बसलं पाहिजे हे सूचित करणारा भगवंताचा योग आहे. थोडा कूट असल्यामुळे या योगाला सहसा कोणी हात लावायचा प्रयत्न करत नाही. अर्थाचा जर विचार केला तरी तो उलगडणंही या योगामध्ये थोडंसं अवघड होऊन बसतं, कारण यातले जे अनुभव आहेत हे ब्रह्मस्थितीच्या जवळ नेणारे आहेत, अध्यात्माच्या जवळपास शेवटच्या टोकापर्यंत घेऊन जाणारे असल्यामुळे प्रत्येकाला ते सहजगत्या अवगत होतील असं मानता येत नाही. पंढरपूरला गेल्यानंतर अनेक भाविक सातत्याने या भक्तीच्या मार्गावरती आपला देह अगदी आनंदाने दर महिन्याला घेऊन येतात म्हणण्यापेक्षा भगवंत त्यांना मार्ग दाखवतो. त्याला महिन्याची वारी म्हणा, दशमीची वारी म्हणा, एकादशीची वारी म्हणा, द्वादशीची वारी म्हणा, ह्या सगळ्या गोष्टी त्यांच्या देहातून भगवंत घडवून घेतो आणि अशी एक अनाहूत ओढ निर्माण होते की ज्या ओढीमुळे ती स्थिती जी अनेक कष्ट करून अनेक सायास करून प्राप्त होते ती त्या लोकांना सातत्याने त्या ठिकाणी येऊन आपोआप प्राप्त होते. अनेक मठांमध्ये ज्यावेळेला तुम्ही अनेक विद्वान लोक बघता, तुम्हाला ती भेटतात, ती अफाट शिकलेली आहेत असं नाही, पण दोन दोन तासांची भजनी वारकरी मालिका अगदी आनंदाने पाठांतर असलेल्या चाली सकट ते म्हणतात. त्याच्यासाठी वेगळं पाठांतर करायची त्यांना गरज नाही. कानावर पडून सातत्याने त्या लोकांमध्ये राहून त्या लोकांच्या बरोबर ते बोलून त्या चाली, ते उच्चार, तो आनंद, हे सगळं आपोआप त्यांच्या देहाला त्याचं अंगवळण पडतं. म्हणून प्रवाहामध्ये जाणं हा ब्रह्मस्थितीचा अनुभव घेण्यासाठी प्रवाहामध्ये जाणं, त्याचे सायास, त्याचे कष्ट त्यांच्याबरोबर आपणही आपल्या देहाला करायला भाग पाडणं, हा जो प्रकार आहे ना, हा तुमच्या मनाला या अभंगामध्ये, या ओव्यांमध्ये अर्जुन भगवंताला जे मागतोय मागणं ना, त्या मागण्यामध्ये तुम्हाला या ओवींमधनं माऊलीने सांगितलंय काय मागतोय ते बघा आता. तेथ अर्जुने म्हणितले स्वामी, हेच म्हणावया होतो पामी, तव सहजे कृपा केली तुम्ही तरी बोली जो का. अर्जुन म्हणतोय भगवंताला, स्वामी हेच मी विचारणार होतो की ब्रह्मस्थिती प्राप्त कशी करावी, कुठल्या उद्देशाने करावी, कुठल्या परिस्थितीमध्ये देवा देहाला नेऊन ठेवावं, हे विचारण्याच्या आधीच तुम्ही सांगायला सुरुवात केली. अगदी सहजगत्या तुम्ही सांगत आहात, तर आपण मला ती कृपा करा आणि ते पूर्णपणे सांगा, समजवून सांगा. परी बोलावे ते अति सोपे, तेथे म्हणितले त्रिभुवन दीपे, तुझ काय नेणो संक्षेपे सांगेन एक. परी बोलावे ते अति सोपे.
ये तेथे म्हणितले सोपे, याचा अर्थ जरा सहज मला समजेल अशा भाषेत सोपं करून सांगा. ही स्थिती, हे रूप, ही भक्तीतली शेवटची असलेली एक अनाहूत ओढ ही माझ्यात निर्माण करण्यासाठी, ती स्थिती माझ्या देहाला प्राप्त होण्यासाठी म्हणून निश्चित काय केलं पाहिजे. तेथे म्हणितले त्रिभुवन दीपे, त्रिभुवन दीपे ज्यांच्यामुळे त्रिभुवन त्रैलोक्य हे दिपून जातं. आता इथे भगवंताच्या रूपाचं कौतुक आहे. आता त्रिभुवन दीपे, दीपे म्हणजे ज्याच्यामुळे, आता डोळ्याकडे तुम्ही अचानक सूर्याकडे बघितलं का तुमचे डोळे बंद होतात, डोळे दिपून जातात, डोळ्यापुढे सूर्याचं अनाहूत असं तेज येतं. तुम्ही नाही म्हटलात तरी डोळे उघडे ठेवू शकत नाही. नाही मला उघडेच ठेवायचे डोळे, नाही शक्य नाही. तुमच्या पलीकडे एक शक्ती अशी आहे, मनाला जरी किती वाटलं तरी डोळे सूर्याकडे एकटक बघण्यासाठी तुम्ही उघडे ठेवू शकत नाही, तुम्हाला ते बंदच करावे लागतात. ते बंद करावे लागतात. तुम्ही देहावरती अधिराज्य गाजवू शकत नाही, त्यावरती अधिराज्य गाजवणारा चैतन्य नावाचा अजून कोणीतरी आहे. याच्यासाठी त्रिभुवन दीपे शब्द आहे. या त्रिभुवनाला डोळे बंद करायला लावणारं तेज ज्याच्यात आहे तो भगवंत, त्याच्याकडे सहजासहजी तुम्ही पाहू शकत नाही. म्हणून माऊलींनी शब्द वापरला आहे त्रिभुवन दीपे. या त्रैलोक्यातला कोणी अगदी सहजासहजी या चामड्याच्या उघड्या डोळ्यांनी भगवंताचं ते अलौकिक सौंदर्य पाहू शकत नाही. त्याला भक्तीचे डोळे लागतात. अपरिमित भक्तीच्या डोळ्यांच्या असलेल्या ताकदीशिवाय भगवंताचं ते त्रिभुवन दिपवून टाकणारं ते रूप बघणं शक्य नाही. काय कौतुकास्पद गोष्ट आहे. नामदेव महाराजांनी एक हट्ट केला होता. माऊलींनी समाधी घेतली, नामदेव महाराजांना ते सहन झालं नाही. पंढरपूरला आले, नामदेव महाराज म्हणले नाही, कोणत्याही परिस्थितीत मला माऊलींचं दर्शन हवंय. भगवंत समजूत काढायचा प्रयत्न करते, तरी समाधी घेतलेली आता तुम्हाला दर्शन माऊलींचं कसंही नाही म्हणले. मला दर्शन हवंय, मला माऊलींचं दर्शन हवंय, मी माऊलींशिवाय राहू शकत नाही, मला सहन होत नाहीये. माऊलींची संगत, माऊलींची साथ यापुढे नाही हे माझ्या मनाला पटत नाहीये. मला माऊलींना बघायचंय.
विविध प्रकारे भगवंतांनी समजावून सांगितलंय हे शक्य नाही. समाधिस्थ झालेल्या व्यक्तीला पाहणं शक्य नाही आणि असा तुझा हट्ट तू करणंही योग्य नाही. तू इतका ज्ञानी आहेस. नाही म्हटले भगवंत, मला काही समजत नाही, माझं मन मानायला तयार नाही, सगळे विचार एका बाजूला आणि माझं मन एका बाजूला, मला कोणत्याही परिस्थितीमध्ये माऊलींचं दर्शन हवंच आहे. त्यांच्या दर्शनाशिवाय माझं मन स्वस्थ बसणार नाही, माझा देह स्वस्थ बसणार नाही, मला तू सुद्धा नकोसा झालायस. इतक्या माऊलींच्या दर्शनाच्या ओढीने मन कासावीस झालं होतं नामदेव महाराजांचं. नाना तऱ्हेने भगवंतांनी समजावून सांगितलं. शेवटला भगवंत म्हणाले, अरे बाबा, तो योगेश्वर तो प्रत्यक्ष मीच आहे. हे माऊली दुस दुसरं तिसरं कोणी नसून प्रत्यक्ष अरे मीच आहे. मीच म्हणजे माऊली, मीच म्हणजे ज्ञानेश्वर, मीच म्हणजे ज्ञानराज, मीच म्हणजे योगेश्वर. अरे तुला मी दिसतोय म्हणजे प्रत्यक्ष माऊली दिसतायत. नाही म्हणले देवा, तुझं हे रूप नकोच आहे. तू जरी माऊली असलास, तू जरी योगेश्वर असलास, तू जरी मला माऊलींचंच रूप पाहिजे. खूप अट्टास, खूप हट्ट, अक्षरशः टोकाचं ते नामदेवाचं भक्तीचं रूप पाहून भगवंतही गहिवरले आणि भगवंताला माऊलींच्या रूपात प्रत्यक्ष दर्शन नामदेवांना द्यावं लागलं. ह्या रूपाचं, या अपरिमित भक्तीचं मला हे हवंय म्हटल्यानंतर भगवंतानी या सृष्टीच्या नियमाच्या पलीकडे जाऊन एखाद्या भक्ताला ते देणं त्या भक्तीची परिसीमा आहे हो. मग ही इतकी टोकाची भक्ती तुमच्या आमच्यामध्ये निर्माण होण्यासाठी म्हणून जो मार्ग आहे तो मार्ग ब्रह्माक्षर निर्देश योगमध्ये आहे. समजत नाही म्हणून टाळण्यामध्ये आपला मूर्खपणा आहे. वेगळ्या अवहेलना विषयाकडे जाण्याच्या ऐवजी पुढची ओवी घेऊया. तरी मना या बाहेरीलीकडे या वयाची साविया सवे मोडे, हे हृदयाची या डोही बुडे तैसे की. काय करायला पाहिजे? भगवंताचा अनुभव घ्यायचा आहे ना, मग काय करायला पाहिजे? अर्जुनाला सांगितलंय भगवंतानी, तरी मना या बाहेरीलीकडे, बाहेरच्या जगामध्ये, या सृष्टीमध्ये हे मन बाहेरच्या जगामध्ये रममाण करण्याचं सोडून या वयाची साविया सवेमुळे बाहेर जाण्याची जी सवय आहे, देह सोडून बाहेर पळण्याची जी मनाची सवय आहे, ती सवय तुला मोडून काढायला लागेल, ती सवय कमी करायला लागेल. आणि कुठली सवय लावायची मनाला? हे हृदयाच्या डोही पुढे, मनात आतमध्ये अंतर्मनात असलेल्या भगवंताला बघण्याची सवय, कण आणि कण ब्रह्मस्थितीमध्ये जाण्याची सवय. डोही बुडे तैसे कीजे, तसं तुला करता आलं पाहिजे. बाहेरच्या जगामध्ये मन घेऊन जाण्याची सवय मोडून स्वतःचं मन स्वतःच्या देहात असलेल्या भगवंताच्या पायाशी स्थिर करण्याची सवय तुझ्या मनाला लागली पाहिजे. आपल्याला जमतं का होय? काय उपयोग हो याचा आयुष्यामध्ये? महाराज, रूप नावाचा जो विषय आहे ना, हा टप्पा नीट समजून घ्या. जन्माला आलेलं रूप बालक रूपात नाही, बालक रूपात असलेलं रूप पौगांड अवस्थेत नाही, पौगांड अवस्थेमध्ये असलेलं रूप तारुण्यात नाही, तारुण्याचं रूप चाळीशीत नाही, चाळीशीचं रूप साठीमध्ये नाही आणि म्हातारपणाचं रूप जर्जर अवस्थेत नाही. ही सगळी रूपं तुमच्या देहाला वेगवेगळं वेगवेगळं रूप प्रदान करतात. एक रूप घेतलं की त्या रूपाला पुन्हा तुमच्याकडे तसंच दिसण्यासाठी पुन्हा रिव्हर्स गिअर, मागे परतीचा प्रवास या देहाला नाही. स्थिती मात्र तीच राहू शकते मनाची, जी तुमच्या पौगंड अवस्थेत आहे, जी तारुण्यात आहे, जी तुमची चाळीशीत आहे, जी साठीत आहे. एकच ब्रह्मस्थिती, देहाचं रूप बदललं तरी मनाची स्थिती भगवंताच्या ठाई मन तसंच त्याच रूपात, त्याच भावात, त्याच विश्वात, त्याच आविर्भावात, तशाच असलेल्या सवयीमध्ये ठेवण्याचं मात्र काम, चिरतरुण परमार्थ ठेवण्याचं काम हे या ओवीतून तुम्हाला भगवंत सांगण्याचा प्रयत्न करतायत. तरी मना या बाहेरीलीकडे यावयाची सवय सवे मोडे, बाहेर जाण्याची सवय मोडली की देहाचं रूप किती बदलत असलं तरी मनातलं रूप कायम जसं आहे तसंच राहील, त्याला बदल नाही. जे माऊलींचं रूप शेवटी समाधिस्थ असलेलं आहे ते रूप कायमस्वरूपी अंतर्बाह्य तसंच माऊलींनी ठेवलंय. त्याला कारण माऊलींची अगाध भक्ती, शक्ती आणि या ज्ञानाचा असलेला सगळ्यात मोठा आविष्कार. माऊलींच्या देहाला जर्जरावस्था नाही. चिरतरुण देह राखणं ह्या माऊलींच्या ज्ञानेश्वरीचं सिद्धीचं अक्षर रूप आहे.
ज्ञानेश्वरी चिरतरुण संजीवन आहे. अनुभव घ्यायचा प्रयत्न करा. शब्दांचा अर्थ, शब्दांचा भाव आणि असलेला त्यातला मतितार्थ, गूढ ज्ञान आत्मसात करण्याचा प्रयत्न तुम्ही आम्ही करणं या माऊलींच्या ओवीचं खरं उद्दिष्ट आहे. किती वेगवेगळे विचार तुमच्या डोळ्यासमोर येतात बघा. अनेक पंढरपूरला जाणारी, अनेक वर्ष सातत्याने वारी करणारी, दर महिन्याला पांडुरंगाच्या पायाशी जाणारी, कुठल्याही गोष्टीची अपेक्षा न करता केवळ जायचं, भजन करायचं आणि पुन्हा आपल्याकडे यायचं. भजन करायला जाण्याची जी स्थिती आहे तीच घेऊन घरी जायचं, तेच भजन तिथेही करायचं, तेच भजन इथे येऊन करायचं. क्रिया, पैसा, संपत्ती, प्रवास या सगळ्या गोष्टी वेगळ्या आणि भक्ती सातत्याने सतत नित्यनियमाने वेगळी. इथे प्रश्न नाही, इथे विचार नाही, इथे अमुक मिळेल का याची अपेक्षा नाही, अमुक घडेल का उद्दिष्ट नाही, मला मान मिळेल असा उद्देश नाही. मान, पान, धर्म, संपत्ती, इच्छा, आकांक्षा, दंभ, मोह, माया या सगळ्या गोष्टी मनाच्या बाहेरील जगातल्या या जगात नाहीत. केवळ भक्ती करणं आणि मुखातनं नामस्मरण करून देह पांडुरंगाच्या त्या संपूर्ण पंढरीमध्ये काही क्षण पायाशी भक्तिरूपात विलीन ठेवणं इतकंच कार्य. फार सुंदर कल्पना आहे. विद्वान विद्वत्तेच्या स्वतःचा अंगरखा परिधान केलेल्या माणसालाही शक्य नाही, पण अनुभव घेतल्यानंतर तुम्हाला मी काय म्हणतो या गोष्टीचा अर्थ समजेल. न समजणाऱ्या अभंगावरती तासन तास बोलणं, तोच अभंग गिरवणं, भगवंताच्यासाठी नाचणं, कीर्तनात ज्या वेळेला चंद्रभागेच्या वाळवंटात कीर्तनात पांडुरंग नाचतो याचा अनुभव त्या कीर्तनात बसल्यानंतर रममाण झाल्यानंतरच येणार आहे ना महाराज. तो रममाण होण्याचा जो अनुभव आहे तो त्या कीर्तनात त्या ठिकाणी प्राप्त होणार आहे ज्या ठिकाणी संत मंडळी आलेली आहेत, ज्या ठिकाणी संत मंडळींचे पाय लागलेले आहेत, त्यांच्या पवित्र झालेल्या त्या स्थानावरती बसल्यावर तुम्हाला ब्रह्मस्थिती, रममाण होण्याची स्थिती, अंतरात्म्याला अंतरात्म्याशी जोडण्याची स्थिती चा अनुभव घेता येणार आहे. आणि अनुभव आल्याशिवाय ती गोडी कशी कळेल?
विचार करून गोडी कळत नाही. अनुभवाशिवाय विचारांचा अर्थ आणि गोडी समजणार नाही. परी हे तरीच घडे जरी संयमाची अखंडे सर्वद्वारी कवाडे कळा असती. सगळी दारं इंद्रियाची निग्रहाने बंद केल्याशिवाय ह्या सगळ्या गोष्टी घडत नाहीत. सृष्टीतून आपलं जीवन या भगवंताच्या पायाशी घेऊन जाण्यासाठी तुमचा जोपर्यंत निग्रह नाही तोपर्यंत तुम्हाला या ब्रह्मस्थितीच्या या ज्ञानाची याची कल्पनाही नाही आणि त्याचं आत्मपरीक्षण करण्याची तुम्हाला शक्तीही उपलब्ध नाही. आहे की नाही हे बघण्यासाठी तिथे जाणं गरजेचं आहे. महाराज, फार छान आजचं प्रवचन रंगलंय. पुढे जाण्याचा खरा तर मनाचा विचार आहे, पण मी थांबतो. वेळेचं बंधन पाळूया. पुढच्या प्रवचनात निश्चित भेटूया. तोपर्यंत राम कृष्ण हरी, राम कृष्ण हरी, राम कृष्ण हरी.